काल झालं असं की अचानक खूप जास्त ताप आला होता. वातावरण बदललं आहे, सारखा पाऊस येतो आहे आणि इथे ना खूप सारे कपडे पण होते धुवायचे सचिनचे, तर ते पण करायचं होतं. पॅरासिटामॉल खाल्ली सकाळी आणि केसांना तेल लावून तशीच दिवसभर तसंच ठेवलं आणि सचिनचे कपडे थोडे भिजत घातले. बरेच कपडे होते, माझे पण आहेत. मी म्हटलं आता स्टेप बाय स्टेप जाऊया, एकदाच सगळं काढायला नको. तर लॉन्ड्रीमध्ये मुद्दाम टाकत नाही, कारण की असं वाटतं की का आपण वायफळ पैसा, आपण एवढं पैशासाठी मेहनत करतो आहे, तर कशाला उगा 200-300 रुपये बाहेर घालायचे. म्हणून म्हटलं चला आपणच साफ करून देऊया. जेव्हा जेव्हा मी नसते तेव्हा लॉन्ड्रीला कपडे जातात, पण जेव्हा मी आहे तर कशाला उगाचच ना. एक तासभर तरी कपडे भिजले की धुवायला खूप सोपे जातील आणि मला हाताने कपडे धुवायला जास्त येत नाही, खूप त्रास होतो पाठीचा. त्यानंतर कपडे भिजत घातले आणि स्वतःसाठी थालीपीठ करायला घेतलं. पालक कट केली बारीक एकदम, कांदा घातला, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण चेचून टाकलं, थोडे धने पावडर, मीठ, लाल मिरची पावडर टाकलं आणि थोडंसं ज्वारीचं पीठ. इथे काय दळून आणत नाही मी, पीठच आणते डायरेक्ट विकत. ज्वारीचं थोडंसं घेतलं आणि त्यानंतर गव्हाचं पीठ मिक्स करून छान असं मळून घेतलं. तर हे मळत असताना मला थोडं जाणवलं की नाही का भाज्या जास्त झाल्या, पण म्हटलं असू द्या जाऊ दे, जास्त करून चालणार पण नाही, उगं वायाला जाईल. स्मॉल स्मॉल साईजचे असे 2-4 थालीपीठ बनवून घेतले मी. तर हे असं पीठ मळलं, आपण घट्ट मळून डायरेक्ट चपाती पण लाटू शकतो. तर इथे मी पॅनवरती शेकून घेत होते, तर पहिलं थोडं चिटकलं होतं, त्यानंतर दुसरे सगळेच मग थालीपीठ खूप छान झाले आणि इतकं चविष्ट लागत होतं ना की म्हणजे खूप खमंग झालं होतं. तर काहीतरी जुगाड करावा, कारण एकटीसाठी काहीच करावं वाटत नाही. आणि त्यानंतर मग मी अर्धे कपडे धुवून घेतले आणि अर्धे कपडे धुत असताना म्हटलं तुम्हाला दाखवावं. मला सारखी एक कमेंट येत होती की ताई तुला यूट्यूबवरनं खरंच पैसे मिळतात का? तर हो, खरंच पैसे मिळतात. आणि यूट्यूबवर फक्त यूट्यूबच नाही तर आपल्याला इंस्टाग्राम, फेसबुक आणि विश लिंक असे बरेच प्लॅटफॉर्म आहे जिथे आपण बसून नाही का कमवू शकतो. तर जर सपोज तुमचं यूट्यूब चॅनल जरी ग्रो करत नसेल ना मंडळी, तरी आपण नाही का ॲफिलेट मार्केटिंगमधनं पण पैसे कमवू शकतो. खूप सुंदर स्कोप आहे, करू शकताय तुम्ही. ॲफिलेटसाठी काय नाही, तुम्ही जे शॉर्ट व्हिडिओ बघता माझे शॉर्ट व्हिडिओवर नाही का मी प्रोडक्ट वगैरे दाखवलेले असतात, तर ते प्रोडक्ट तुम्ही टॅग करू शकताय, त्यातनं कमिशन खूप छान मिळतं यूट्यूबचं. मला वाटते की मी आयुष्यात हे पहिल्यांदा करत असेल. आज मी मटण करणार होते आणि ते फक्त सचिनसाठी, कारण मला मटणमध्ये काहीच इंटरेस्ट नाही. तर बाजारात जाऊन मटण घेऊन आलो आम्ही दोघं जाऊन आणि मी एकीकडे मसाला वाटण तयार करत होते. तर इथं मी काय कोल्हापुरी स्टाईल बनवत नाही आहे, तर मी तुम्हाला दाखवते. एकीकडे मी काय केलं, अद्रक आणि लसूण कोथिंबीर छान अशी भाजून, सॉरी छान वाटून घेतलं, ते बाजूला ठेवलं आणि एकीकडे नाही का खोबरं आणि गरम मसाले आणि कांदा हे असं भाजून घेतलं. तर ते आता मी वाटून घेत आहे. त्याच्यामध्ये मी एक टमाटर टाकलेलं होतं.
त्यानंतर फक्त पावशेरच मटण आणलं, कारण की एका टायमाला खायला सफिशियंट आहे. दुसऱ्या दिवशी शिळं मटण वगैरे आम्ही काय म्हणजे मला तर नाही आवडत, मी कुणालाच खाऊ देत नाही माझ्या घरात तरी निदान. तर तेलामध्ये काय केलं, अद्रक लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट आहे ती टाकली आणि आधी थोडीशी लाल मिरची टाकली. लाल मिरची म्हणजे काश्मीरी रेड चिली पावडर. आणि नंतर मी मटण, ॲक्च्युली इथे मटण नव्हतं टाकायचं मला, पहिला मला ते मसाला जे वाटलेला आहे ना तो टाकायचा होता, पण मी घाई गडबडीत तेच टाकलं. जाऊ दे, असू दे. त्यानंतर मग छान मटण फ्राय करून घेतलं आणि त्याच्यानंतर तो काही वाटण तयार केलं होतं ते एकदम खरपूस असं भाजून घेतलं तेल सुटेपर्यंत. त्यानंतर हळद पावडर, कोल्हापुरी मसाला आणि मटण मसाला टाकून पुन्हा ह्याला तेल सुटेपर्यंत छान फ्राय केलं, एकदम फ्राय केलं. जवळपास एक 10-15 मिनटं ही प्रोसेस चालू ठेवली. नंतर मीठ टाकलं छान आणि मला कळालं की आता हा जो कच्चापणा आहे मसाल्याचा आणि मटणचा तो पूर्णपणे गेला आहे. गरम पाणी टाकलं आणि मीडियम फ्लेमवरती ह्याला मी 4 शिट्ट्या येऊ दिल्या. तोपर्यंत मी एक ड्रेस मागवला होता ऑनलाईन, म्हणजे बेसिकली हा ना भाऊबीजच्या आधी माझ्या भावाने ऑर्डर केलेला सचिनच्या हॉटेलच्या ॲड्रेसवरती, आणि तो भाऊबीजला म्हणजे भाऊबीजच्या दुसऱ्या दिवशी येणार होता. तर मग त्यांनी हा ऑर्डर केला होता आणि तो मला भाऊबीजला हेच घाल असं म्हणत होता, पण मग ते शक्य झालं नाही म्हणून त्यांनी मला सॉरी झुडिओमधनं त्यांनी दुसरा ड्रेस घेतला आणि हा ड्रेस मग मी आत्ता अनबॉक्सिंग करत आहे तुमच्यासमोर. मग हा ड्रेस मी कुठल्या तरी स्पेशल ह्याला घालेल. तर खूप सुंदर आहे, क्वालिटी खूप छान आहे, पॉकेट आहे पॅन्टला आणि एम्ब्रॉयडरी वर्क इतकं सुंदर केलेलं आहे आणि कापड तर इतकं म्हणजे असं नाही का असं मलाईसारखं कापड आहे. तर तुम्ही घेऊ शकताय. कटवर्कचं असं ओढणी आहे जॉर्जेट प्लस नेटमध्ये आणि त्याच्यामध्ये सुद्धा एम्ब्रॉयडरी वर्क केलेला पाहिजे असेल तर मी लिंक देईल त्याची. 1000 रुपयाचा ड्रेस आहे. मग एकीकडे भात झालेलाच होता आधी आणि मटण शिजत असताना मी इकडे भाकरीचं पीठ मळून घेत होते. तर भाकरीचं पीठ पण असं अगदीच 2 ते 3-4च भाकऱ्या करायच्या होत्या, त्या पण स्मॉल साईज. मला काही भाकरी परफेक्ट येत नाही, कधी तर 2-3 महिन्यातनं एखाद्या वेळेस केलं असेल आणि जेव्हा जेव्हा केलं असेल तेव्हा तेव्हा मी शेअर करते. तुम्ही पाहिलं असेल मी जास्त नॉनव्हेजसुद्धा बनवत नाही, कारण जेव्हा सचिन असतो तेव्हाच नॉनव्हेज हा प्रकार होतो. तर मोस्टली तुम्ही मला चिकन आणि अंडा, आणि ते पण अगदी 6 महिन्यातनं 4 महिन्यातनं कधी तर पाहिलं असेल. पण असं वाटतं की नाही का आपल्याला खरंच गरज आहे आपल्या शरीराला ह्या सगळ्या गोष्टी खाण्याची. तर म्हटलं चला आपण पण चालू करू, बट मला नाही माहिती की मी खरंच मटण खाऊ शकते का नाही, कारण मटण हा प्रकार आवडत नाही. केस खूप ओले होते आणि डोकं दुखायला लागलेलं म्हणून मी केस मोकळे सोडले. आणि स्वयंपाक करत असताना मोस्टली केस बांधायचे असतात, मला माहिती आहे. मला बरेच जण म्हटले की ताई केस बांधत जा, पण खरंच केस वाळायला खूप उशीर लागत होता आणि मी कधीच असं नाही का ड्रायरचा वापर नाही करत, तर फक्त प्रमोशनसाठी करते. त्यानंतर बघा हे इथे मटण इतकं भारी झालं होतं ना, म्हणजे अक्षरशः जे मटणाचा उग्रवास असतो ना तोही आजच्या जेवणाला मला आलाच नाही. मी कधी न खाणारी बाईसुद्धा एक पीस खाल्लं, म्हणजे एकच पीस खाल्लं, मी जास्त नाही खाऊ शकत, पण एक पीस खाल्लं आणि मला खूप आवडलं. आणि बाकीचे जे माझ्या ताटातले 2 पीस होते मी ते सचिनला शेवटी नंतर दिले, कारण मला ते हाडं खाता येत नव्हते त्याचे. सॉरी, जे कोणी व्हेजिटेरियन असेल तर त्यांना ते ऑड वाटेल, पण ठीक आहे. तर असा हा व्लॉग होता मंडळी. फार जास्त शूट नाही केलं कारण आजारपणामुळे मला जास्त शूट करता येत नव्हतं. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Okay, bye.